रामकृष्ण हरे. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला त्र्याऐंशीवा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. देखण्याच्या तीन जाती, वेठी वार्ता अत्यंत, जैसा भाव तैसे फळ, स्वाती तो एक जळ, पाहे सांगे आणि जेवी, अंतर महद अंतर तेवी, तुका म्हणे हिरा पारखिया मुढा मारा. याचा सरळ अर्थ एकदा सांगतो. देवास पाहण्याचे तीन प्रकार आहेत. देखण्याच्या तीन जातीचे म्हटलं त्याचा अर्थ काय की देवाला पाहण्याचे तीन प्रकार आहेत. एक असा आहे की पहिलं दुसऱ्याच्या सांगण्यावरून समज, ते कोणतरी सांगितलं देव असा आहे म्हणून ते देव पाहायचं. बिगाऱ्यासारखे पाहणे आणि प्रत्यक्ष बारकाईने पाहणे, अशा तीन जाती सांगितल्या तुकाराम महाराज. जसे एका स्वाती नक्षत्रातील पाहण्याचे परिणाम तीन, जसे की शिंपल्यात पडलेस तर मोती, कापसाच्या पिकावर पडला तर पिकाचा नाश आणि सर्पाच्या मुखात पडला तर विष. तसं देचा भाव देवाच्या ठिकाणी असेल तसं फळ त्याला मिळतं. अन्न पाहणे, अन्नाचे वर्णन सांगणे आणि प्रत्यक्ष जेवणे यात अंतर आहे. तुकाराम महाराज शेवटी सांगतात आहे की हिरा तसा परीक्षकाला समजतो, तोच हिरा मूर्खास गाऱ्यासारखा दिसतो. तुकाराम महाराजांचं असं असतं की फक्त शब्दांचाच अर्थ, त्याचा अर्थ आपल्याला काढावा लागतो. आपण त्याचा निरूपण पाहूया. तुकाराम महाराज काय अतिशय सुंदर भावार्थ आहे, समजून घेतला तरी त्याच्यातला आनंद तुम्हाला मिळेल. परमेश्वराचा बद्दल मनामध्ये कसा भाव असावा नाही का, हे तुकाराम महाराज आपल्याला या अभंगामध्ये समजून सांगतात आहे. तुकाराम महाराज सांगतात आहे, देवाची भक्ती करताना माणसाचा भाव तीन प्रकारचा असतो. आता पहिला भाव कोणता आहे तर कोणी इतरांनी सांगितलेल्या वर्णनावर मनात कल्पना करतात की असा देव आहे, तसा देव आहे, चार हाताचा आहे, सुंदर आहे, काय जसं एखादा सांगेल तसं त्याच्या मनामध्ये तो भाव ठसतो. दुसरा जो भाव आहे ते वेड बिगाऱ्यासारखे काम करायचं, भक्ती करायची म्हणून करायचं, का तर आईवडील करत होते म्हणून करायचं.
<clears throat> आमच्या आई एकादशी करायची म्हणून मी एकादशी करतो, मनात भाव काही नाही. घरात देव आहे, देव वडील पूजा करत होते, आता वडिलांच्या नंतर मी पूजा करतो. पूजा करताना मनात भाव आहे का नाही, एक कर्तव्य आहे आपल्याला सकाळी पूजा करायची, त्याच्यामुळं ते वेठबिगारीसारखं आपलं ते काम झालं. आणि तिसरा जो प्रकार आहे की काही जण बारकाईने देवभक्ती करतात, म्हणजे देवाला पाहण्याचा प्रयत्न करतात, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतात. तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या मनात जसा भाव असेल तसंच फळ आपल्याला मिळतं. ज्या भावाने आपण देवाकडे पाहतो त्या भावानेच आपल्याला देव पावतो. मी जर देवाला आई वडील म्हटलं तर मला आई वडिलांसारखं त्याचं प्रेम लाभतं, आई वडिलांसारखी तो माझी काळजी घेतो. मी जर मुलासारखं त्याला मानलं तर तो मुलासारखाच भावनेने माझ्याशी वागतो, मुलासारखाच मला काळजी घेतो. आता देव मित्राप्रमाणे मानला तर मित्र होऊनच तो राहतो. म्हणून आपल्याकडे नवविधा भक्ती जी आहे, तुम्ही कोणत्या पद्धतीने भक्ती करता त्याला महत्त्व आहे. मग देवाला कसं आहे, भावप्रिय, तुम्ही कोणत्याही भावनेने करा, अगदी शत्रू भावनेने केलं तरी शिशुपालाचा आत्मा परमेश्वरात विलीन झाला, कंसाचा आत्मा परमेश्वरामध्ये विलीन झाला, कारण त्याने शत्रुभावाने पाहिलं, पण सतत भगवंताचा ध्यास ठेवला, हे जास्त महत्त्वाचं. <clears throat> आता जो देवाची भक्ती एक नैमित्तिक काम म्हणून करतो, भाव काहीच नाही, मनामध्ये आदर अजिबात देवाबद्दल नाही, आस्था नाही, पण मग करत होते म्हणून करायचं नाही का. त्याची भक्ती काय असते तर पोटा पाण्याची देव काळजी घेतो नाही का. एक कर्तव्य म्हणून आपल्याला ड्युटी आहे. जसे माणसं ऑफिसला जातात काम करतात, दुकानदार दुकानात जातो काम करतो, मजूर कामावर जातो मजुरी करतो नाही का. तसं हे पुजारी म्हणा, पूजा करणारे लोक एक कर्तव्य म्हणून करायचे, त्याच्या बदल्यात पैसे मिळाले झाले, पोटा पाण्याची सोय झाली. मग तीर्थक्षेत्राचे पुजारी असो, मानकरी असो, यांच्याबद्दल आपल्याला अतिशय आदर वाटतो की दररोज देवाचं दर्शन त्यांना घडतं, देवापाशी उभं राहायची संधी मिळते, आपल्याला दोन मिनिटामध्ये बाजूला काढलं जातं नाही का. पण ते जे देवापाशी उभे राहतात, पूजा करतात, त्यांच्या मनात काही भाव असतो का? नाही. एक पोटा पाण्याचा व्यवसाय आपल्याला पुजारी म्हणून नेमलेला आहे म्हणून पूजा करायची. भक्त काय पैसे ठेवतो याच्याकडं त्यांचं लक्ष जास्त असतं. श्रद्धेने उभे राहिले, मनोभावे डोळ्यात देवाच्या मूर्तीकडे पाहतात, देवा तुझ्या कृपेने मला सारखं तुझ्या जो उभं राहायची संधी मिळाली, हा भाव त्यांच्या मनामध्ये कधीही नसतो नाही का. त्याच्यामुळं एक व्यवसाय पोटा धान्याचा धंदा म्हणून ते एक हा व्यवसाय करत असतात. आता पूजेमध्ये जर भावभक्ती नसेल नाही का, लोक काय होतं लांबून लांबून दर्शनाला येतात, दोन मिनिटाच्या दर्शनाने त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात.
आपण पाहिलं असेल आषाढी एकादशीला वारकरी शंभर शंभर दोनशे दोनशे किलोमीटर चालत येतात. एक सेकंदभर दर्शन झालं तरी त्यांना जीवनाचं कल्याण झाल्यासारखं वाटतं. पण तिथं उभा राहणारा जो पुजारी असतो तो फक्त भक्त किती पैसे टाकतो त्याच्यावर लक्ष असतं. आता ते बदललं, आता सरकारी आले सगळे, त्याच्यामुळे पण त्यांचा भाव काय नसतो. मग ते शेवटी नोकरी म्हणून ती पूजा करत राहतात, नाही का. भगवंत आपल्याला, तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात आहे की ज्या देवाने ते भावनेकडे पाहतात तेवढंच देव फळ देतो, त्यांना फक्त पगारच मिळतो, देव पावत नाही. काही भक्त काय करतात, अतिशय निष्ठेने देवाची भक्ती करतात, नाही का. देवाकडे अत्यंत भाविकतेने पाहतात आणि मग देव त्यांना त्यांचं खरं रूप दाखवतो, नाही का. देव हा भावभक्तीने जाणून घेता येतो. देवाकडे पाहण्याची दृष्टी ही भाविक आणि अनन्य हवी, नाही का. तुकाराम एक ज्ञानेश्वर माऊली सांगतात, ते भाव वळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसार. देव कशाने येतो तर भावाच्या बळावर तो तुम्हाला समजून घेता येतो, नाही का. ज्ञानेश्वर माऊली तर झालं, एकनाथ महाराज सुद्धा एक उदाहरण देतात आहे, तेवी भक्तीची या प्रेमप्रीती, हृदय कोंडला श्रीपती, तेथ खुंटल्या सामर्थ्य शक्ती, भावार्थ प्रती बळन तले. भगवंताची सुद्धा शक्ती भावा आपल्या देवाच्या भक्ताच्या भावापुढं कमी पडते. तुकाराम महाराज सांगतात, उदाहरण देतात, ते स्वाती नक्षत्राचं पाणी जसं शिंपल्यात पडलं तर त्याचे मोती होतात, तर जे कापसाच्या बोंडावर पडलं तर कापसाच्या पिकाचा नाश होतो, आणि सापाच्या मुखामध्ये जर पडलं तर त्याचं विषच होतं. म्हणजे एकच पावसाचा थेंब आहे, पण तो तीन जण थेंब तीन जणांकडे पडले तर त्याचे वेगवेगळे प्रकार घडून येतात. दगडाचं सुद्धा आहे, तर दगडाचं एकाची मूर्ती पण होते, एकाची पायरी पण होते, नाही का. एका धुण्याचा दगड पण होतो, एखाद्या भिंतीमध्ये चिनला जातो, एखादा तळाला गाडला जातो. तुमचं कसं नशीब आहे त्याच्यानुसार तुम्हाला तो भोग भोगायला मिळतो. म्हणून तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात की देव नक्की पावतो का, अशी जर संभ्रमावस्था असेल तर देवही त्या भावाला साथ देत नाही. तुमच्या मनात संशय असेल तर देव तुम्हाला पावणार कसं? निसंशय देव आहेच असं जेव्हा म्हणू तेव्हा नसलेला देव सुद्धा प्रकट झाला पाहिजे.
हा वैशिष्ट्य आहे. ही ही जे जागत म्हणजे आपण शक्ती म्हणतो अंतराळामधली, की तुम्ही ज्या मनामध्ये जे भाव प्रकट कराल ते तुम्हाला आपोआप अनुभवायला येतात. मी बरेच जणांचं साधू संतांचं ऐकलं की बऱ्याच जणांना पहाटे तीनला जाग येते, लघवीच्या निमित्ताने येत असेल, आपोआप जाग येत असेल, तर त्यांनी एक तीन वेळा भगवंताचं देवा तुझं स्वरूप चतुर्भुज रूपाचं प्रत्यक्ष दर्शन घडू दे, ओम नमो भगवते वासुदेवा. पुन्हा एकदा म्हणायचं, देवा तुझ्या चतुर्भुज रूपाचं प्रत्यक्ष दर्शन घडू दे, ओम नमो भगवते. असं तिसरं म्हणायचं. तुम्हाला कधी ना कधी स्वप्नामध्ये म्हणा किंवा हृदयामध्ये चतुर्भुज रूपाचं प्रत्यक्ष दर्शन होणार. पहाटेच्या वेळेस ज्याला जाग येते तो भाग्यवानच म्हणायचा. अशा माणसाला जर त्यांनी आपल्या इच्छा प्रकट केल्या तर त्या इच्छा अंतराळामध्ये जिथं भगवंत असेल तिथं पोचतात आणि तो तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहत. आता देव काय ही पाहण्याची गोष्ट नाही, देव हा अनुभवण्याची गोष्ट आहे. तुकाराम महाराज उदाहरण देतात की अन्नाचं नुसतं वर्णन ऐकलं, काय बासुंदी होती राव, काय लाडू होते राव, काय पुरणपोळी होती, इतकं सुंदर होतं, म्हणून ऐकणाऱ्याचं काही पोट भरत नाही, नाही का? व त्याला त्याचा अनुभव पण म्हणजे चव कशी असे सांगतात. अन्न हे खावंच लागतं, जेवण करणाऱ्याला त्याची रुची समजते. मी तर नेहमी सांगतो साखर गोड आहे असं सांगून काय साख तोंडावर गोडवा येतो का नाही, साखर खाल्ल्यावर तोंडामध्ये गोडवा येतो. तसं देवाचा अनुभूती ही घेतली तर त्याचा अनुभव तुम्हाला येतो, नाही तर अन्यथा येत नाही. तुकाराम महाराज उदाहरण देतात की हिऱ्याचे मोल जसं रत्न पारख्याला समजतं, नाही का? इतरांच्या दृष्टीने तो गारगोटी आहे, पण जो खरा व्यापारी असतो तो बरोबर हिऱ्याचं मोल ओळखतो. एकदा एका शिष्याने गुरुजवळ तक्रार केली की म्हणले, देवा मी एवढं शिकलो वगैरे पण बा माझ्या जवळच्या लोकांना त्याची किंमतच नाही, नाही का? मला मूर्खच समजतात अजून. गुरु हसले, ते म्हणले तू काळजी करू नको, एक काम कर, हे घेऊन जा म्हणले. हे फक्त प्रत्येकाला विचारायचं, मला विकायचं काय देणार, विकायचं नाही, पण प्रत्येकाकडे जा आणि विचार. मग तुला तो जातो पहिल्यांदा एक भाजीवाल्याकडे जातो, तो म्हणतो मला हे विकायचं आहे. तर अरे चांगला दगड आहे हा, मला मापाला बरं होईल, हे दे म्हणलं, मी तुला कोथिंबीरीच्या दोन जोड्या देतोय. नाही, तो म्हणतो नको. मग तो किराणा दुकानदाराकडे जातो, किराणा दुकान पाहतो, चांगला दगड आहे, लोकांना आकर्षित करायला बरं आहे, ठीक आहे दे म्हणलं, मी तुला एक पाच किलो ज्वारी देतो, नाही का. असं तीन चार ठिकाणी जातो, त्याचे भाव तर अगदी करतात. सोनाराकडे जातो, तो दगड तर चांगला दिसतोय बरं का, पण मला याच्यातलं काही ज्ञान नाही, फार तर मी तुम्हाला काय करतो एक हजार रुपये देतो.
मग तो हिऱ्या व्यापाऱ्याकडे जातो, हिरा पाहतो तो, अरे हा अनमोल आहे, याची किंमतच एवढा मोठा हिरा, त्याची अगणित किंमत आहे, म्हटलं मी विकत घेऊ शकत नाही एवढी त्याची किंमत आहे. मग तो गुरुकडे परत येतो. तर काय झालं, तर ते म्हणले अहो असं झालं, एक तर मला तर दोन जुड्या कोथिंबीरच देतात. माणसाची जशी लायकी असेल तसं तो किंमत करणार. म्हणून आपल्याला एखाद्याने महत्त्व नाही दिलं, आपल्या भक्तीचं त्यांनी टिंगल केली, तर त्याची लायकी तेवढीच आहे ना, नाही का? त्याची लायकी तेवढीच आहे. त्याच्यामुळं आपण त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही. आणि प्रत्येकाला कसं समजेल तुमचं महत्त्व? त्याच्यामुळे तुमचं महत्त्व समजायला रत्न पारखीच हवा. म्हणून तुकाराम महाराज सांगतात आहे की तुम्ही मनापासून भक्ती करा, कोण काय म्हणते याच्याकडे लक्ष देऊ नका. जो खरा हिरा पारखी आहे तोच तुमच्या भक्तीचा. मग हिरा पारखी कोण आहे? भगवंत आहे. तो तुमच्या भक्तीचं मोल ओळखतो आणि तुम्हाला तुमचं सुख शांती समृद्धी प्राप्त करून देतो. तुकाराम महाराजांच्या भाषेमध्ये आपण पारखी आहोत का कोथिंबीरीच्या जोड्या देणाऱ्या मूर्ख आहोत, याचं आपण आपलं ठरवलं पाहिजे, नाही का? हरिपाठ वाचण्याची गोडी हवी, प्रवचनाला जाण्याची गोडी हवी, कीर्तनाला जायची गोडी हवी. नाहीतर मग संसार, मुलं, नाही का, नोकरी याच्या मागं लागून आपण आपला हा मानवी जन्म वाया घालतो. नामदेव महाराज एका क्षणी आपल्याला आनंद समजून सांगतात आहे, क्षण एक मना बैसोनी एकांत, विचारी विश्रांती कोठे आहे, लक्ष चौऱ्याऐंशीच्या करिता एर धरा, शिनलासी गवारा वेळोवेळा, दुर्लक्ष आयुष्य मनुष्य देहीचे, जातसे मोलाचे वाया विणा, नामा म्हणे तुझशी येतो काकोती, सोडिरे संगती वासरे. हे अमूल्य असं जे आयुष्य आपल्याला लाभलेलं आहे त्याचा उपयोग चांगला झाला पाहिजे. परमेश्वर प्राप्तीसाठी त्याचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. आज आपण इथं थांबू. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी एकदा सबस्क्राईब केलं त्यांनी परत करायची गरज नाही. लाईक करा, शेअर करा, इतरांना सुद्धा ते पाठवा आणि तुमचं प्रेम आपल्या कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी द्या. रामकृष्ण हरी.